नमस्कार, मी रमण भानारकर स्वागत करतो आपलं आपल्याच यूट्यूब चॅनल परमात्मा एक अनुभव आणि मार्गदर्शनमध्ये. सेवक मित्रांनो, ही सृष्टी पाच तत्वांनी बनलेली आहे. तसेच आपला हा मानवधर्मसुद्धा चार तत्वांनी बनलेला आहे. चार तत्वावर हा मार्ग उभा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चार तत्वाचे महत्त्व, अर्थ आणि विश्लेषण आणि या मार्गात परमेश्वर कसा कार्य करीत आहे यावर चर्चा करू. सृष्टी निर्माते एका परमेश्वराने आकाश, जमीन, वायू, अग्नी आणि पाणी या पंचतत्वावर ही सृष्टी निर्माण केली. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजींनी चार तत्वावर हा मानवधर्म, हा मार्ग तयार केला. चार तत्वावरच हा मार्ग उभा आहे. चार तत्वामुळेच भगवंत सेवकांचे दुःख दूर करीत आहे. तुम्ही तत्वाचे महत्त्व यावरून समजा की त्यागी झाल्यानंतर भगवंताच्या प्रतिमेसोबत तत्वाची प्रतिमा मिळते आणि हवन कार्य करताना भगवंताच्या प्रतिमेसोबतच तत्वाच्या प्रतिमेचे सुद्धा पूजन करावे लागते. तत्वाच्या प्रतिमेवर सुरुवातीला भगवत प्राप्ती केली आहे असा लिहिला आहे आणि प्रार्थनेच्या सुरुवातीला आपण भगवत प्राप्तीकरिता निष्काम कर्मयोग साधण्याकरिता बाबांनी चार तत्व दिले आहेत असे म्हणतो. तर असे का बरं म्हणतो? का बरं या मार्गात चार तत्वाला असाधारण असे महत्त्व आहे? याचे कारण काय आहे? तर हे जाणून घेण्यासाठी आपल्याला सुरुवातीपासून पाहावे लागेल की महान त्यागी बाबा जुमदेवजींना चार तत्व कसे मिळाले. मानवधर्म परिचय पुस्तकातील एका भगवंताची प्राप्ती या प्रकरणाचे वाचन करा. त्या प्रकरणामध्ये बाबांनी एका भगवंताची प्राप्ती कशी केली आणि बाबांना चार तत्व कसे मिळाले हे लिहिले आहे. पण मी तुम्हाला समजण्याकरिता थोडक्यात माझ्या शब्दात सांगत आहे. बाबांनी बाबा हनुमानजीची प्राप्ती केल्यावर त्यांच्याजवळ अनेक दुःखी कष्टी लोक येत होते. बाबा मंत्रोपचाराने फूक मारून त्यांचे दुःख दूर करू लागले. एके दिवशी रंगारी समाजाची शांताबाई नावाची बाई बाबाकडे आपले दुःख घेऊन आली. त्या बाईचे खूप भयंकर दुःख होते. तिच्या अंगातील भूतपलित काढण्याची क्रिया सतत 2.5 वर्ष राहिली तरी त्या बाईला आराम नाही. बाबा विचार करू लागले की बाबा हनुमानजीमध्ये या कल्पनारूपी शक्तीला काढण्याचे सामर्थ्य नाही का? तेव्हा बाबांनी हनुमानजीला विनंती केली की हे हनुमानजी, आप मुझे बताओ ऐसी कौन सी शक्ति है जो एक पल में इसे निकालेगी? मैं इसके बाद किसी भी देवता को नहीं मानूंगा. अशी बाबांनी प्रतिज्ञा केली. यह आखरी फूक है बाई, इसके बाद नहीं आना. तेव्हा त्या बाईच्या अंगातील भूत निघाले. बाबांनी प्रतिज्ञा केल्याप्रमाणे त्या शक्तीचे संशोधन करण्यास सुरुवात केली. त्यांनी हनुमानजी समोर प्रश्न ठेवला की हे हनुमानजी, संसार में ऐसी कौन सी शक्ति है जो शैतान को एक पल में निकाल सके? भूत किसे कहे और भगवान किसे कहे, इसका स्पष्टीकरण हमें समझा दो. यावेळेस बाबा स्वतः निराकारामध्ये आले आणि बाबा हनुमानजीचे परमेश्वरी शब्द बाबांच्या मुखकमलातून असे निघाले की यह एक ही परमेश्वर है जिसने इस सृष्टि का निर्माण किया है. वह जागृत शक्ति है जो निराकार है. वह 24 घंटे चैतन्य है. उसे प्राप्त करने के लिए 5 दिन हवन करना पड़ेगा.
बाबांनी 5 दिवस हवन केले. 5व्या दिवशी बाबा देहभान विसरले, निराकारात आले आणि रडू लागले. बाबा गुंगीतच असल्यामुळे 6व्या दिवशी म्हणजे 25 ऑगस्ट 1948ला घरच्या लोकांनी हवन घडवले. हवन संपल्यानंतर बाबा पुन्हा देहभान विसरले, निराकार स्थितीत आले. त्यांना सर्व देवी देवतांनी दर्शन दिले. शेवटी एका परमेश्वरांनी बाबांना दर्शन दिले आणि त्यांना बहिमान म्हटले. त्यानंतर बाबांनी परमेश्वराला इमानदारी आणि निष्काम भावनेने मानवाला परमेश्वराप्रती जागवण्याचे कार्य करीन असे वचन देऊन परमात्मा एक आणि मरिया जे भगवत नाम पर असे वचन दिले. भगवंत बाबांवर प्रसन्न झाले आणि दुःखदारी दूर करते उद्धार, इच्छानुसार भोजन ही वचने दिली. हीच वचने या मार्गाचे सिद्धांत ठरून बाबांनी भगवत प्राप्तीकरिता निष्काम कर्मयोग साधण्याकरिता चार तत्व दिली आहेत. परमात्मा एक, मरिया जे भगवत नाम पर, दुःखदारी दूर करते हुए उद्धार, इच्छा अनुसार भोजन. बाबांना तत्व कसे मिळाले हे तुम्हाला समजलं असेलच. आता तत्वाचे पालन केल्याने काय होते ते पाहू. तत्वाचे अर्थ समजण्यासाठी मानव धर्म परिचय पुस्तकातील चार तत्व प्रकरणाचे वाचन करा. बाबांनी भगवंताला दिलेल्या वचनाचे पालन झाले म्हणजे परमात्मा एक आणि मर्याजे भगवत नाम पर, म्हणजे त्या सृष्टी निर्माते एकाच परमेश्वराला मानून मोहमाया अहंकाराचा त्याग करून त्याच्याच नावावर मेला म्हणजे त्याला समोर ठेवून जर कार्य केले तर भगवंत आपल्या जीवनातील दुःखदारी दूर करून सरते शेवटी आपल्या जीवनाचा उद्धार करतो आणि आपल्या ज्या इच्छा आहेत त्या आपल्या कर्मानुसार पूर्ण करतो, म्हणजे इच्छानुसार भोजन देतो. आता तुम्हाला समजलं असेल की चार तत्व म्हणजे बाबांनी भगवंताला आणि भगवंतानी बाबाला दिलेले वचन आहेत आणि जोपर्यंत या वचनाचे या तत्वाचे पालन होत आहे तोपर्यंत सेवकांचे दुःख दूर होत आहेत. म्हणजे या तत्वावर भगवंत कार्य करीत आहे. म्हणून तत्वाच्या प्रतिमेवर सुरुवातीला भगवत प्राप्ती के लिए लिहिला असते आणि प्रार्थनेच्या सुरुवातीला सुद्धा आपण भगवत प्राप्तीकरिता असे म्हणतो. या मार्गाची सुरुवात झाली तेव्हा फक्त तत्वच होते आणि तत्वावरच हा मार्ग तयार झाला. म्हणून बाबांनी सेवकांना भगवंताच्या प्रतिमेबरोबरच तत्वाची प्रतिमा दिली, कारण हे चार तत्वच या मार्गाचे सिद्धांत आहेत. बाबा हनुमानजींनी बाबांना त्या एका परमेश्वराची ओळख करून दिली तेव्हापासून बाबा जुमदेवजी बाबा हनुमानजींना भगवंत न मानता आपले गुरु मानू लागले आणि गुरुची पूजा हेच ईश्वर पूजा समजून त्या एका परमेश्वराचे प्रतीक म्हणून भगवान बाबा हनुमानजींना लोकांपुढे ठेवले. तत्वाचे पालन व्हावे म्हणून बाबांनी सेवकांना विनंती दिली. त्या विनंतीत मरीन किंवा जगीन, जीवनात एकच भगवंत बाबा हनुमानजीलाच मानीन असे वचन द्यायला लावले आणि याची जाणीव प्रत्येक क्षणी राहावी म्हणून रोज ज्योत अगरबत्ती कापूर लावून भगवंताला विनंती करायला सांगितली. ज्या काही दुकानदाऱ्या चालत आहेत त्या या तत्वामुळेच चालत आहेत. कोण्या संस्थेची ताकद नाही हे तत्व बदलवण्याची. म्हणून इथेही भगवान न तिथेही भगवान म्हणू नका. अभ्यास करा, विचार करा. जे लोक या मार्गात नाही अशा लोकांनी सुद्धा या तत्वाचे पालन केले तर त्यांचे सुद्धा दुःख बऱ्याच प्रमाणात दूर झाले आहेत असे अनुभव आहेत. म्हणून जागे व्हा, अंधविश्वासात जगू नका. 20/11/1971चा बाबाचा संदेश आहे.
इस मार्ग के तत्व पर चलना है. पुराने तत्व बदल देने चाहिए. गलत चलने की भूमिका छोड़ देनी चाहिए. बुरे विचार बंद करने चाहिए. अनेक व्यसन बंद करके भगवत कृपा को हृदय में रखकर सत्य मर्यादा प्रेम से रहकर जीवन को उठाए. सत्य की भूमिका का भय नहीं मानना चाहिए. बाबांच्या या संदेशावर विचार करा. या व्हिडिओमध्ये तत्वाविषयी माझ्या अल्पबुद्धीनुसार जवळपास सर्वच विषयावर चर्चा केली. सांगताना शॉर्टकटमध्ये सांगितले. बऱ्याच रिकाम्या जागासुद्धा राहिल्या असतील तर तुम्ही त्या रिकाम्या जागा भरून काढा. काही चुकीचे वाटल्यास कमेंटमध्ये मला सांगा. मागच्या व्हिडिओमध्ये बाबा कसे कर्मयोगी आहेत आणि आपण कसे कर्मभोगी झालोत यावर व्हिडिओ बनवला होता, तो सुद्धा पहा आणि माझ्यासोबत वैचारिक विकासासाठी या चॅनलसोबत जुळा. सर्वांना माझा नमस्कार.